नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्री हनुमान व्यायामशाळेत तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा संपन्न. एका मुलीसह 25 मल्लांची जिल्ह्यासाठी झाली निवड. फ्रीस्टाईल ग्रीक रोमन राज्य कुस्तीगीर संघाच्या आदेशान्वये विविध गटातील ग्रीको रोमन फ्रीस्टाईल भुसावळ तालुका कुस्ती स्पर्धेची निवड चाचणी स्पर्धा सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी वरणगाव येथे श्री हनुमान व्यायामशाळेमध्ये संपन्न झाल्या. सदरील कुस्ती स्पर्धामध्ये 15 वर्षाखालील गटात वैभव माळी 44 किलो, साजिद बागवान 48 किलो, आदित्य सपकाळ 52 किलो, रिजवान खान सलाउद्दीन 57 kilo, Shaikh Faizal Shaikh Roshan 68 kilo, तसेच 17 वर्षाखालील गटामध्ये सय्यद अतिक सय्यद असलम 51 किलो, आसिम इसरत शाह 55 kilo, Firoz Khan 60 kilo, Rahul Rakhunde 65 kilo, Hazim Teli 71 kilo, Bhavesh Chaudhari 80 kilo, Sheikh Nasir 92 kilo, Bagwan Abjur 110 kilo. तर ग्रीको रोमन स्पर्धेमध्ये लकी संगेर 51 किलो, उदय पाटील 55 किलो, मोहम्मद मसूद कुरेशी 60 किलो, शाहिद साबिर शेख 65 किलो, तसेच 20 वर्षाखालील फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात इम्रान रजा कुरेशी 57 किलो, शाहिद शेख जावेद 61 kilo, Shaikh Umar Tamboli 65 kilo, Ali Firoz Khan 79 kilo, Aman Kamaluddin 86 kilo, तर वैष्णवी जितेंद्र माळी 50 किलो व ग्रीक रोमन स्पर्धेत सूरज माळी 60 किलो, प्रणय बावस्कर 63 किलो इत्यादी प्रकारे एकूण 25 मुलांची जिल्हा स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. जिल्हा स्पर्धा पाचोरा येथे दिनांक 22 सप्टेंबर रोजी होणार आहे. यावेळी वरणगाव येथील Chandrakant Haribade, YR Patil, Rajendra Chaudhari, CEO Sachin Raut यांच्या हस्ते कुस्तीच्या जोड्या लावण्यात आल्या. पंच म्हणून दिलीप संगेल व संजय बावस्कर यांनी काम पाहिले. यावेळी भुसावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष नामदेव पहलवान, उपाध्यक्ष सुपडू पहलवान, सेक्रेटरी प्रशांत पहलवान, दिनेश देशमुख, राजकिरण निकम, प्रशांत पहलवान, जमील पहलवान, एकनाथ पहलवान, संजय पहलवान, बाळासाहेब चव्हाण, हकीम पैलवान कमलुद्दीन, पैलवान राम तुर्केले, भिवा पैलवान, इच्छाराम पैलवान, श्रीराम पैलवान, सुरेश चौधरी, वैभव मेढे यांच्यासह भुसावळ तालुका कार्यकारिणी पदाधिकारी व शेकडो कुस्ती शौकीन यांची उपस्थिती होती. स्पर्धेमध्ये भुसावळ तालुक्यातील मल्लांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी जिल्हा स्पर्धेसाठी जाताना सर्व मल्लांनी सूचनेप्रमाणे आवश्यक कागदपत्रे न चुकता सोबत घेऊन यावे असे आवाहन करण्यात आले. GS9 news साठी नितीन सुरवाडे, जळगाव.
चल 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 चल, घाई करू नको, घाई करू नको, घे घे, टाइम लय बाकी आपल्या जवळ. चल चल चल, बनव बनव बनव, बनला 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 लड्ड्या, बनव बनव बनव, उन्हात बनव, उन्हात बनव, उन्हात बनव. मार मार, आता एक नंबर. अजून दोन घेतले. चल चल चल, बनव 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 बनव, मार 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 मार.
बोलो. बचा.
ए, चल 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 चल, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर,
नो बाईन बाईन नोट माय.
एक नंबर. हा चलो लड्डा, चलो, चल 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 चल,
उकल माय.
मार मार लड्डा,
उकल लड्डे लड्डे उकल.
मागे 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 लड्डा,
पॉईंट नको दून रे, पॉईंट नको दून.
मागे जा लड्डा, पाय पकडण्याचा रे पाय. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, घे घे घे, मागे घे, मागे घे, चल चल चल, एक नंबर.
क्या बात है.
अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा. ए, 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 ए.
मालपूर येथे भगवान श्री विश्वकर्मा प्रकट दिवस साजरा. शिंदखेडा तालुका प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगळे मालपूर. भाद्रपद शुक्ल 14 दिनांक 17/9/2024 मंगळवार रोजी ठीक 9 वाजता सकाळी मोहनशेठ नगर येथील विश्वकर्मा मंदिराच्या नियोजित जागेत भगवान विश्वकर्मा यांचा तैलचित्रने पूजन करून कार्यक्रम संपन्न करण्यात आला. असे आयोजक श्री विश्वकर्मा सुतार लोहार समाज मंडळ यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की दर सालाबादाप्रमाणे हा प्रकट दिवस साजरा करायचा आहे, तरी सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी श्यामकांत सनेर, हेमराज नाना पाटील, प्रकाश तात्या पाटील, पोपट बागुल, छगनदादा बागुल, सुरायचे भटू सूर्यवंशी, हिरे अशोक, पत्रकार प्रभाकर आडगळे, गोपाल निकम, सदाशिव मिस्त्री, अरुण मिस्त्री, चिंधावजी खारकर. कार्यक्रमाच्या शेवटी जयकुमार रावल उपस्थित राहिले.